ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या समर्थनार्थ ओबीसी संघटना जालन्यामध्ये रस्त्यावर उतरल्यात. ओबीसी बांधवांनी अचानकपणे रस्त्यावर उतरत धुळे सोलापूर हायवे रोखून धरला. लक्ष्मण हाके ओबीसींच्या मागण्यांसाठी उपोषण करतायत. त्यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. मात्र त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यामुळे ओबीसी समाजाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. कार्यकर्त्यांनी टायर जाळून राज्य सरकारचा निषेध केलेला आहे. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापटही झाली. अखेर काही वेळानं आंदोलकांना हटवण्यात पोलिसांना यश आलं. त्यानंतर मग वाहतूक सुरू झाली आहे. लक्ष्मण हाके यांच्या समर्थनार्थ जालन्यात ओबीसी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. रस्त्यावर उतरून धुळे सोलापूर हायवे रोखून धरण्यात आला. यावेळी टायर जाळून जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली आहे. दरम्यान आंदोलकांना हटवण्यात आता पोलिसांना यश आलेलं आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी.
हाके यांच्या आमरण उपोषणाकडे सरकार लक्ष देत नाही, अधिकारी लक्ष देत नाही असा आरोप करत या ठिकाणी ओबीसी कार्यकर्ते आले होते आणि याच धुळे सोलापूर महामार्गावरती त्यांनी अचानकपणे रास्ता रोको आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलकांची एकच मागणी होती, ती म्हणजे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आमरण उपोषणाकडे राज्य सरकारनं आणि प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि तातडीने तोडगा काढून हाके यांचं आमरण उपोषण जे आहे ते राज्य सरकारने पाठीमागे घेण्यासाठी हालचाली सुरू कराव्या. आणि आता सध्या या ठिकाणाहून याच धुळे सोलापूर महामार्गावरून हे कार्यकर्ते जे आहेत ते हटलेले आहेत आणि या ठिकाणची वाहतूक पूर्ववतपणे पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. मात्र अचानक हे या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन झाल्यानं प्रशासनाची मोठी धावपळ उडालेली आहे. अं, मात्र आता हे आंदोलन पुन्हा एकदा माघारी घेतल्यानं या ठिकाणची वाहतूक जी आहे ती आपल्याला पूर्ववतपणे झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Nitesh Mahajan, Zee Media, Wadigodri, Jalna.
Zee चोवीस तास.